या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ शुभ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा, देवीच्या नऊ रूपांची नावे, तसेच कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच यावर्षी पाचवी माळ व सहावी माळ यामध्ये तारखेचा गोंधळ आहे, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्री गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवारी किंवा सोमवारी होतो त्यावेळेस देवीचे वाहन असते हत्ती, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचे वाहन हत्ती आहे. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनाचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो व चांगले पीक येते असे म्हटले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवसाचा शुभ रंग आहे पांढरा. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालय पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगी सुद्धा राहतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते, पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफ्याच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवसाचा शुभ रंग आहे लाल. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते. या रूपात माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता.
याचबरोबर अनंत मोगरा, चमेली किंवा तगार यासारख्या फुलांची माळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. या दिवसाचा शुभ रंग आहे निळा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटेच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि संसारिक संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थ, मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. जसं की गोकर्णाची निळी फुले किंवा कृष्ण कमळाची फुले यांची माळ अर्पण करू शकतो. तसेच या दिवशी घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळ घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजिरी आल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या आहेत. नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. या दिवसाचा शुभ रंग पिवळा, कुष्मांडा नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. पाच, सात, अकरा या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावे. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची असते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असे म्हटले जाते. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्याची क्षमता वाढते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ घालावी. अबोली, तरडा, अशोक या फुलांच्या माळा देखील तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. या दिवसाचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कार्तिकेची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते. या दिवशी देवीला केळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असे म्हटले जाते आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते.
कुंकवाची माळ म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजे बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे. आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहे, ज्यामुळे तुमचा नवरात्रीच्या माळेमधला गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक बघा. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी ललिता पंचमी तिथी रात्री दहा वाजल्यानंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळता येणार नाहीये. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी अशी काहीशी स्थिती या दिवसाची आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे. या दिवसाचा शुभ रंग राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असे म्हटले जाते. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे. या दिवसाचा शुभ रंग तांबडा अर्थात नारंगी. या दिवशी देवीला कडाकण्याचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री, नाव जगदंबा आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पिवळ्या फुलांची घातली तरीही चालेल. तसेच या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरात व व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून आपले रक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळते. यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. अष्टमी किंवा कन्यापूजन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशी शुभ रंग मोरपंखी. महागौरी म्हणजेच नारायणी देवीला नैवेद्य आपण खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी आणि पुरी यांचा नैवेद्य दाखवू शकता. महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येतात त्यांनी या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला महागौरी रूपाचे स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा. आणि हा नारळ खायचा नसतो, तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथं आपली एखादी इच्छा बोलून तो नारळ तिथे अर्पण करायचा आहे. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानाची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजे विसर्जन होईल घटाचं. यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे. या दिवसाचा शुभ रंग गुलाबी आहे. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरी चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरी चालेल किंवा आंबाड्याची अथवा मेथीची सुकी भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवू शकता. देवीचे नववे रूप सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. नववी माळ आहे लिंबाची, म्हणजेच आपण जे लिंबू खातो त्याची माळ किंवा झेंडूच्या फुलांची माळ केली तरी सुद्धा चालेल. जर लिंबाची माळ तुम्ही करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयदशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस काही कुटुंबांमध्ये कुलाचारानुसार याच दिवशी घट विसर्जित होतो. या दिवसाची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून या दिवशी वाटली जातात. शास्त्रोल्लंघन, रावण दहन, देवीची तळीसुद्धा या दिवशी आठवणीने भरली जाते. त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही. त्यानंतर देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुले व आंब्याची पाने याचं तोरण भरून दरवाजाला लावावं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.